नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये हवामानाचा लपंडाव काय सुरू आहे, कुठल्या भागामध्ये काय हवामान आहे व यावरून हवामान शास्त्रज्ञांनी काय भविष्यवाणी केलेली आहे, नेमकं काय वातावरण आहे ते आपण बघून घेऊया. तोपर्यंत मित्रांनो, सरकारी योजनांसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची परिपूर्ण माहिती दिल्या जाते. ठीक आहे, तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भारत सरकारने कुठलीही सरकारी योजना राबवली तर त्या योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही बऱ्याचशा भागामध्ये थंडी अजूनसुद्धा गेलेली नाही आहे आणि थंडी वाढत आहे मित्रांनो. मित्रांनो, 9 ते 8 अंश सेल्सिअस थंडी या ठिकाणी आपल्याला नाशिकमधील निफाड या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर कोल्हापूर, सातारा, सांगली, नंतर औरंगाबाद, ठीक आहे, विदर्भातील काही भाग या ठिकाणी थंडी अजूनसुद्धा रात्री खूप मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते मित्रांनो. आणि सकाळी खूप मोठ्या प्रमाणात विषम तापमान, म्हणजे दिवसा खूप तापमान आणि ऊन आणि संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणात थंडी या ठिकाणी वाढताना आहे. शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की हे खूप चुकीची पद्धत आहे, म्हणजेच याच्यामुळे लहान मुलं आणि म्हातारे माणसं, लहान मुलं आणि वृद्ध यांच्या आरोग्यावर या ठिकाणी परिणाम होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सांभाळून राहण्याची गरज आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि या सर्व परिस्थितीतून एकच गोष्ट बघायला मिळते, या सर्व परिस्थितीतून मित्रांनो एक गोष्ट बघायला मिळते, ती गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो की या ठिकाणी येणारा जो उन्हाळा आहे तो खूप डेंजर भयावह असणार आहे. कारण <coughs> जर थंडी जेवढी जास्त तपते मित्रांनो, उन्हाळा तेवढा जास्त डेंजर असतो. त्याच्यामुळे या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सर्वांनी काळजी घ्या, कारण हा जो उन्हाळा येणार आहे तो खूप भयावह असणार आहे. कारण याच्या आधी जो उन्हाळा होता मित्रांनो तो एवढा भयावह होता की त्या उन्हाळ्यामुळे AC सुद्धा ब्लास्ट झाले होते दिल्लीमध्ये. त्याचबरोबर 52 डिग्री सेल्सिअसचा जो रेकॉर्ड आहे तो डायरेक्ट 1991चा रेकॉर्ड तोडला होता 2023-24ला, 1991 2024ला रेकॉर्ड तोडला होता मित्रांनो आपल्या भारताने. ठीक आहे, तर त्याच्यामुळे येणारा उन्हाळा किती डेंजर असेल तर बघायचा आपल्याला. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, एक टोप घेऊन घ्या उन्हाळ्याच्या आधी, नंतर पांढरे कलर वस्त्र परिधान करा. त्याचबरोबर वस्त्र परिधान करताना मनगटापर्यंत शर्ट किंवा मनगट झाकेपर्यंत T shirt, full T shirt वापरत जा मित्रांनो. कारण अशा प्रकारचे फुल ड्रेसेस जर वापरले तर प्रकाशाचे किंवा सूर्याचे अतिनील किरण तुमच्या त्वचेला लागतील नाही. कारण अशा प्रकारचे अतिनील किरण जर तुमच्या त्वचेला लागले तर तुम्हाला त्वचेचा कर्करोगसुद्धा होऊ शकतो. म्हणून अशा प्रकारच्या त्वचेच्या कर्करोगापासून वाचण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मनगटापर्यंत टी शर्ट किंवा शर्ट किंवा अंगभर कपडे घालणे खूप आवश्यक आहे, नाहीतर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो त्वचेचा कर्करोग होऊ शकतो. असो, मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या. अशा प्रकारचं काही भागात खूप थंडी आहे. तुमच्या भागामध्ये थंडी आहे की गरमी आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगून निश्चित कमेंट करा व या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल, महिला असाल, बेरोजगार असाल किंवा वृद्ध असाल तर तुमच्यासाठी अनेक योजना आहे. उदाहरणार्थ तुम्ही तरुण असाल, बेरोजगार असाल तर तुमच्यासाठी अनेक अशा योजना आहे की तुम्ही त्याचा वापर करून स्वतःचा बिझनेस स्थापन करू शकता. तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अशा अनेक गोष्टी आहे की तुम्हाला शेतकऱ्यालासुद्धा पेन्शन या ठिकाणी शासनाकडून मिळते. त्यासाठी अटल पेन्शन विमा योजना आहे, तर ते सुद्धा तुम्ही करा. त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर महिला असेल तर तुमच्यासाठी सुद्धा अनेक अशा योजना आहे, लाडकी बहीण सोडूनसुद्धा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहे मित्रांनो, तर ते सुद्धा बघा. त्याचबरोबर तुम्ही जर पुरुष असाल, मुलं असाल किंवा वृद्ध असाल तर तुमच्याकडे सुद्धा रेल्वेतसुद्धा खूप कमी तिकीट आहे, तर ते सुद्धा याला लाभ घ्या मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपले काही प्रोडक्ट आहे मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की किडनी स्टोन औषध आहे आपल्याजवळ. तर किडनी स्टोन औषध जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, ते औषध तुम्हाला 399 रुपयेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, आपल्या चॅनल अंतर्गत तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, काही चॉकलेट आहे आपले प्रोडक्ट. चॉकलेट म्हणजे मित्रांनो हे बघा, तुम्हाला कच्च्या मँगोचं फॅमिली चॉकलेट पॅक आहे, ते तुम्हाला 149 रुपयामध्ये तुमच्या घरापर्यंत फ्री डिलिव्हरीमध्ये मिळून जाईल मित्रांनो. त्याचबरोबर एक जे जेम्स चॉकलेट असते 5 रुपयाचं, अशा प्रकारचं खूप मोठं एक फॅमिली जेम्स पॅकेट आहे मित्रांनो. फॅमिली जेम्स चॉकलेट पॅकेट आहे. ते फॅमिली जेम्स चॉकलेट पॅकेट जे आहे मित्रांनो, ते पॅकेट तुम्हाला घरपोच फक्त 199 रुपयामध्ये मिळून जाईल मित्रांनो. तर त्याचे मी पोस्टसुद्धा टाकत राहतो, कच्चा मँगो चॉकलेट किंवा फॅमिली जेम्स चॉकलेट. तर त्या चॉकलेटचा आनंद घ्या आणि ते परचेस करा मित्रांनो. तिथंच माझा नंबर दिलेला असेल त्या नंबरवरती हाय पाठवा आणि तिथं पेमेंट करून तुमच्या घरपोच ते चॉकलेट आहे ते चॉकलेट मिळवा मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर अधिक माहितीसाठी तुम्ही हा चॅनल ओपन करून आपले इतरसुद्धा जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला इतर शासकीय योजनांचा लाभ घेता आला पाहिजे. ठीक आहे, आता अशा प्रकारचं विषम तापमान होतं मित्रांनो. एकी दिवसा हे बघा, उजव्या बाजूला किती दिवसा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. ठीक आहे, दिवसा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते आणि रात्री अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते, म्हणजे विषम तापमान. आणि याचा उन्हाळा खूप मोठा नुकसान आपल्याला या ठिकाणी होणार आहे भावांनो. ठीक आहे, आता मी तुम्हाला काही आवश्यक डॉक्युमेंट तर प्रत्येक व्हिडिओ मी सांगत असतो, पण हा व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल मित्रांनो, त्याच्यामुळे मी या व्हिडिओ काही सांगत नाही. ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या. ठीक आहे, अंगभर कपडे घाला, जेणेकरून सूर्याच्या अतिनील किरण तुमच्या त्वचेचा कर्करोग नाही करू शकले पाहिजे. ठीक आहे, आणि आपले काही प्रोडक्टसुद्धा आहे ते तुम्ही आपल्या चॅनलच्या पोस्टमध्ये जाऊन बघू शकता. ठीक आहे, आणि मला संपर्क करण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल ओपन करून आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा फोन नंबर तुम्हाला देखील मिळून जाईल. ठीक आहे, तर आता मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जे घंटी आहे ते घंटी ऑन करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे सरकारी योजना. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.